श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे होळीमध्ये नारळ का अर्पण करतात, ते कसं अर्पण करावं याबद्दल माहिती सांगणार आहे. बघा, फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला holika dahan करण्यात येत आहे. यंदा holika dahan येत्या रविवारी 24 मार्चला असणार आहे. देशभरात होलिका दहनासंदर्भात वेगवेगळे नियम आहेत. holika dahan हे वाईटवर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर हिंदू धर्मात नारळ म्हणजे श्रीफळाशिवाय कुठलीही शुभ कार्य किंवा पूजा अपूर्ण मानली जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की होलिका दहनाच्या वेळी नारळ का अर्पण करतात? नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जात असल्याने त्याला पूजेत अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जाते. दक्षिण भारतात नारळाला हरासोना म्हणतात. होलिका दहनाची अग्नी अत्यंत पवित्र, आध्यात्मिकतेमध्ये अतिशय पवित्र मानली गेली आहे. होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फळाची प्राप्ती होते. अशा वेळी होलिका दहनाच्या अग्नीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते आणि कर्जाचा बोझा दूर होतो. बघा, अग्नीत नारळ जाळल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमचं अनेक दिवसापासून रखडलेलं काम मार्गी लागते. पंचांगानुसार 24 मार्च 2024ला रात्री 11:31 वाजेपासून रात्री 12:27 वाजेपर्यंत पूजा करता येणार आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून धरण्याची पद्धत बघा, शेंडी बाहेरच्या बाजूने असावी. हे नारळ घरातून फिरवून होळीच्या अग्नीत अर्पण करा.
होळीच्या दहनाच्या मुहूर्तावर तो अर्पण करा. जर होलिका दहन होण्यास वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेरच ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा नारळ फिरवताना या मंत्राचा जप करा. ते मंत्र आहे ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुता निवित्य मनुष्य मतप्रसादेन भविष्यती न संशय. बघा, हा मंत्र तुम्ही तुमच्या सोयीनुसार 12, 21, 108 वेळा करू शकता. या उपायाने घरातील रोगराई नष्ट होऊन घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.